नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपला पहिला प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? याचे पर्याय एक अठ्ठावीस ऑगस्ट, दोन अठ्ठावीस जून, तीन अठ्ठावीस फेब्रुवारी, चार अठ्ठावीस जानेवारी. याचे उत्तर आहे पर्याय तीन अठ्ठावीस फेब्रुवारी. प्रश्न दोन, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? याचे पर्याय एक गदर इंडियन, दोन इंडिपेंडन्स लीग, तीन फॉरवर्ड ब्लॉक, चार स्वराज्य पक्ष. याचे उत्तर आहे पर्याय तीन फॉरवर्ड ब्लॉक. प्रश्न तीन, नॅशनल डिफेन्स अकादमी कोठे आहे? याचे पर्याय एक पुणे, दोन मद्रास, तीन डेहराडून, चार हैदराबाद. याचे उत्तर आहे पर्याय एक पुणे. प्रश्न चार, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? पर्याय एक तांबडा, दोन तपकिरी, तीन हिरवा, चार निळा. उत्तर आहे दोन तपकिरी. प्रश्न पाच, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले? याचे पर्याय आहेत एक एकोणीसशे पंचेचाळीस, दोन एकोणीसशे चौदा, तीन एकोणीसशे एकोणीस, चार एकोणीसशे पस्तीस. याचे उत्तर आहे पर्याय दोन एकोणीसशे चौदा. प्रश्न सहा, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते? याचे पर्याय एक कोल्हापूर, दोन मुंबई, तीन इचलकरंजी, चार औरंगाबाद. याचे उत्तर आहे पर्याय तीन इचलकरंजी. प्रश्न सात, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचे पर्याय एक दादाभाई नौरोजी, दोन फ्रेडरिक एंजल्स, तीन अलेक्झांडर पुश्किन, चार कार्ल मार्क्स. याचे उत्तर आहे चार कार्ल मार्क्स. प्रश्न आठ, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? याचे पर्याय एक बहिणाबाई चौधरी, दोन पद्मा गोडे, तीन शांता शेळके, चार इंदिरा संत. याचे उत्तर आहे पर्याय एक बहिणाबाई चौधरी. प्रश्न नऊ, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिका आश्रम कोणी सुरू केला? याचे पर्याय एक महर्षी कर्वे, दोन गोपाळ गोपाळ गणेश आगरकर, तीन पंडिता रमाबाई, चार महात्मा फुले.
याचे उत्तर आहे पर्याय एक महर्षी कर्वे. प्रश्न दहा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय एक मेघालय, दोन आसाम, तीन पश्चिम बंगाल, चार बिहार. याचे उत्तर आहे पर्याय दोन आसाम. प्रश्न अकरा, खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? याचे पर्याय एक हेलियम, दोन लिथियम, तीन निऑन, चार आर्गॉन. याचे उत्तर आहे दोन लिथियम. प्रश्न बारा, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? याचे पर्याय एक संत तुकडोजी महाराज, दोन संत गाडगे महाराज, तीन संत तुकाराम महाराज, चार संत रामदास महाराज. याचे उत्तर आहे एक संत तुकडोजी महाराज. प्रश्न तेरा, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहे? त्याचे पर्याय एक विदा सावरकर, दोन दादाभाई नौरोजी, तीन वासुदेव बळवंत फडके, चार राजा राममोहन राय. याचे उत्तर आहे तीन वासुदेव बळवंत फडके. प्रश्न चौदा, कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? याचे पर्याय एक सम्राट हर्षवर्धन, दोन सम्राट पुलकेशी, तीन सम्राट अशोक, चार यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय तीन सम्राट अशोक. प्रश्न पंधरा, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय एक स्वातंत्र्यवीर सावरकर, पर्याय दोन न्यायमूर्ती रानडे, पर्याय तीन लोकमान्य टिळक, पर्याय चार महात्मा फुले. याचे उत्तर आहे पर्याय दोन न्यायमूर्ती रानडे. प्रश्न सोळा, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय एक सतरा सप्टेंबर, दोन तेरा सप्टेंबर, तीन पंधरा सप्टेंबर, चार एकोणीस सप्टेंबर. याचे उत्तर आहे एक सतरा सप्टेंबर. प्रश्न सतरा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? याचे पर्याय आहेत एक संत रामदास, दोन संत तुकाराम, तीन संत जनाबाई, चार संत ज्ञानेश्वर.
याचे उत्तर आहे चार, संत ज्ञानेश्वर. प्रश्न अठरा, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? याचे पर्याय आहेत एक पूर्णा, दोन भीमा भीमा तीन भोगावती, चार नीरा. याचे उत्तर आहे तीन भोगावती. प्रश्न एकोणीस, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कुठे आहे? याचे पर्याय एक नागपूर, दोन भंडारा, तीन अमरावती, चार चंद्रपूर. याचे उत्तर आहे पर्याय एक नागपूर. प्रश्न वीस, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली? याचे पर्याय एक मराठवाडा, दोन बेळगाव, तीन पुणे, चार मुंबई. याचे उत्तर आहे चार मुंबई.